सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजेच इंजिनिअरिंग, मेडिकल अशा विविध अभ्यासक्रमामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आता वसतिगृह, शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज करण्यासाठी 30 सप्टेंबर पर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळाली आहे. आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून ही मुदतवाढ आपल्याला मिळाली आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या शासकीय वसतिगृहासाठी अर्ज आहे तो आपण करावा. यासाठीची वेबसाईट www.hmas.mahaiit.org या वेबसाईटवरती आपण आपला अर्ज करा. तसेच अर्ज करताना कुठली काही आपल्याला अडीअडचण आल्यास आपण कमेंट्समध्ये सुद्धा किंवा मेसेज करून, डीएम करून सुद्धा आम्हाला कळवू शकता. तसेच जे विद्यार्थी बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमातील आहेत, म्हणजेच BA, BSc, BCom, तर अशा विद्यार्थ्यांनी ज्यांचे अर्ज करायचे राहिलेले असतील शासकीय वसतिगृहासाठी, परंतु त्यांना वसतिगृह पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांना आता अर्ज करण्यासाठी जी मुदत होती शेवटची ती संपलेली आहे. परंतु त्यांना त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी त्यांना शासकीय वसतिगृहाऐवजी स्वाधार योजनेचा लाभ सुद्धा मिळावा असा प्रयत्न आपल्या विद्यार्थी हक्क समितीचा असणार आहे. त्याच्यामुळे स्वाधार योजनेचे 60,000 रुपये त्यांना मिळावेत हा प्रयत्न सुद्धा आपल्या येणाऱ्या काळात यशस्वी होईल. तर अशा प्रकारच्या महत्वपूर्ण अपडेट्ससाठी आपण सर्वांनी विद्यार्थी हक्क समितीच्या आपल्या या सर्व पेजला लाईक करा, शेअर करा आणि युट्यूबच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.